ड्रोनच्या गिरट्या वाढल्यात आणि चोऱ्या सुरू आहेत सध्या. म्हणजे आता पोंदेवाडी परिसर असेल, धामणी असेल, खडकवाडी असेल, लोणी असेल, जारकरवाडी असेल, निरगुडसर, पारगाव, बराडी, अवसरी खुर्द, अवसरी बुद्रुक, गावडेवाडी, लाखनगाव, देवगाव, काठापूर इत्यादी भागात ड्रोनच्या गिरट्या जवळजवळ एक दीड महिना चालू आहे. परंतु याबाबत प्रशासन ठोस उत्तर द्यायला तयार नाही. नेमकं ड्रोन कशासाठी फिरतात आणि ड्रोन फिरतात परंतु त्यानंतर काही प्रमाणात काही ठिकाणी चोऱ्या झाल्या. म्हणजे नेमकं कशामुळं ड्रोनमुळं चोऱ्या होतात काही अधिकृत नसलं तरी शेतकऱ्यांचा, ग्रामस्थांचा मात्र संशय आहे. त्याबाबत आपण आता आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष अनिल शेटवाळुंज यांच्याकडून नेमकं ड्रोनबाबत काय चर्चा चालू आहे किंवा त्यांचं काय मत आहे हे समजून घेऊया. बोला.
गेले आठ ते नऊ दिवस झालं आमच्या पोंदेवाडी भागात ड्रोन दिसतात रात्री आठ साडेआठ नंतर तर एक वाजेपर्यंत. आणि ड्रोन निघतात नेमकं डोंगराच्या बाजूला. आमच्याकडे तीन बाजूला डोंगर आहे आमच्या गावाला. एकदा काळू काळूबाई मंदिरापासून निघला ड्रोन तर गडदादेवीच्या मंदिरात जातो, तिथून निघला की काटापूरचे शिव मंदिर आहे त्या ठिकाणी जातो. म्हणजे लोक ते ड्रोन दिसला की रात्री आठ वाजल्यापासून ते एक वाजेपर्यंत जागे राहतात. एक वाजेपर्यंत ड्रोन फिरतात. एक नंतर ड्रोन अचानक फॉरेस्टच्या ठिकाणी किंवा कुठेतरी झाडाझुडपात जाऊन बंद होतात. लोकांमध्ये एकदम भीतीचं वातावरण आहे. आणि एक नंतर लोक दोन वाजेपर्यंत जागे राहतात, दोन नंतर झोपतात. आणि नेमकं जे भुरटे चोर किंवा कोण काय चोर असतील ते दोन ते चार या वेळेत या ठिकाणी या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या चोऱ्या करतात. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की सदर ड्रोनबाबत आपण काही ना काही लवकरात लवकर या ठिकाणी काय भूमिका आहे, ड्रोन कशासाठी फिरतात, कशासाठी घरटे घालतात, किंवा नक्की प्रशासनाचं काय नियोजन आहे किंवा शासनाचं काय एखादी योजना आहे का, ते या ठिकाणी लवकर जाहीर केली तर या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण काय काय आलंय. आज कितीतरी वर्षातून यावर्षी सर्व मालांना बाजारभाव आलेला आहे. काल परवा बडेकरमळ्यातील कांदे चोरीले गेले. अजूनही कुठं कुणाच्या गवारीच्या पिशव्या सुद्धा चोरीला जातात, एक एक दोन दोन पिशव्या, कारण एका पिशवीला दोन हजार रुपये होतात. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती की कधीतरी शेतकऱ्यांचे पैसे होतात तर आपण लवकरात लवकर या ठिकाणी ड्रोनबाबत योग्य ती भूमिका जाहीर करावी.
तर एकंदर आता जे अनिल शेटवाळुंजे यांनी सांगितलं का तरकारीला मा बाजारभाव असल्यामुळे शेतकरी बऱ्यापैकी पैसे होतात, कारण गेले अनेक वर्षे शेतकऱ्यांना पैसे मिळत नव्हते, परंतु यावेळेस थोडेफार मिळायला लागले. परंतु चोऱ्यांचं प्रमाण वाढले, त्याच्यामुळे भयभीतता वाढली आणि प्रशासन बोलायला तयार नाही. तर याबाबत आपण आता नेमकं दुसरे ग्रामस्थ त्यांचं मत जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
अमोल वाळुंज.
हां बोला, काय मत आहे ड्रोनबाबत?
आमची वस्ती जी आहे ते गाव एका ठिकाणी नाही आहे, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार शेतामध्ये गेलेली आहे, काही घरं असे एकांटी आहे. आणि त्याच्यामुळं ह्या ड्रोन आणि ह्या चोऱ्या ह्या दो दोन्ही गोष्टी परत वाघ हे सगळं काही ह्या सगळ्या भीतीमुळं जनता एकदम भयभीत झालेली आहे. वाघाचा प्रश्न पण आहे, ड्रोनचा प्रश्न आहे, चोऱ्यांचा प्रश्न आहे, याच्यामुळं टोटल समाजामध्ये भयभीतता आहे. आणि घरं ही ज्याच्या त्याच्या सोयीनुसार शेतात राहायला गेलेली एक एक घर आहे आणि त्या ठिकाणी लेडीज एकटी घरी असते, पुरुष लवकर घरी आला नाही तर तिथं अनेक परिस्थिती म्हणजे थोडी भय भयावह वातावरण असल्यामुळं टोटल परिस्थिती एकदम अशी चिंताजनक परिस्थिती आहे. आणि प्रशासनाने ना जे पोलीस डिपार्टमेंटनी दिवस उगेपर्यंत कमीत कमी गस्त घातली पाहिजे, त्यांची गाडी फिरली पाहिजे. त्याच्यामुळे थोडं भीतीचं वातावरण राहील का बुवा गाडी फिरते बा सकाळपर्यंत. काय होतं, एक वाजेपर्यंत माणसं त्या ड्रोनमुळे जागतात आणि नंतर प्रशासन पण निघून जातं, ड्रोन गेली का प्रशासन पण निघून जातं. तर त्यांनी पण थांबलं पाहिजे स- सकाळपर्यंत, जेणेकरून एक भीती राहील का बा एक गाडी फिरते, त्याच्यामुळे चोऱ्यावर कुठेतरी आळा बसेल बा.
हम्म. तर एकंदर प्रशासन म्हणजे पोलिसांनी सतर्क राहिलं पाहिजे आणि सर्वसाधारण एक दीड नंतर समजा दोन वाजता पोलीस जातात आणि त्यानंतर चोऱ्या होतात असं ग्रामस्थांचं मत आहे. त्यामुळं पोलिसांनी सकाळी पहाटे चार पाच वाजेपर्यंत जागं राहून सगळे सुरक्षितता किंवा लोकांची जे मनामध्ये भीती आहे ती दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण आता तिसरे ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून त्यांचं मत जाणून घेऊ. काय नाव तुमचं?
हे एवढे दिवस झाले ड्रोन फिरतात, पोलिसांनी ते ड्रोन कशाचे आहे हे एवढ्या दिवसामध्ये लोकांना सांगावं लागत होतं हे ड्रोन ह्या ह्या कामासाठी येत आहे, पण लोक पोलिसांनी तसं काही सिद्ध केलेलं नाही हे ड्रोन कशाचे आहे. त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर आपण ते ड्रोन कशाचे आहे हे लोकांना समजून सांगावं.
तर एकंदर सगळा विषय हा पोलिसांपाशीच येतोय आणि पोलीस मात्र गस्त घालतात. पोलिसांना फोन केला गाड्या येतात, आधार देण्याचं काम करतं, परंतु त्या त्याच्यातून ठोस उत्तर मिळत नाही. ड्रोन फिरायचं फिरतात, पोलीस येतात, ग्रामस्थ जागे राहतात. नेमकं हा सगळाच संभ्रम तयार आहे. तर याबाबत आणखी तिसरे चौथे ग्रामस्थ त्यांचं काय मत आहे समजून घेऊया. काय नाव तुमचं?
कुंडलिक पोखरकर.
हां बोला, काय मत आहे तुमचं ड्रोन बाबत?
एका वेळी ड्रोन येताना ना चार चार पाच पाच ड्रोन येतात, लोक जागे राहतात, भीतीचं वातावरण निर्माण झाल्यामुळे लोक झोपत नाही आणि नंतर हे चोरी पण होतात आणि ना नक्की भयभीत झालेली लोक, नक्की ड्रोन कशाचे आहेत, आपल्या घरी येतात, आपल्या घराहून गेला, याच्या घराहून गेला, सगळ्यांचं नाही का एकदम एकदम घाबरून गेलेली जनता सगळी. त्याच्यामुळे नाही का लवकरात लवकर हे ड्रोनच्या घरट्या बंद झाल्या पाहिजेत, एवढंच मत आहे आमचं.
हां, तर ड्रोनच्या गिरट्या बंद झाल्या पाहिजेत. आणि याबाबत आता रात्री सुद्धा ड्रोन आलं होतं असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. काय नाव तुमचं?
पोपट रोड.
हां, तर काय झालं, तुम्ही ड्रोन रात्री पाहिला?
पाहिलं ना, रात्री घरावर दोन जर मारलं, परत म्हाताऱ्याच्या इकडे बंगल्याहून सैन्यात गेले.
हां हां हां, मग तुम्ही काय कोणाला फोन केले किंवा काय सावध झोप किती वाजता झोप?
नाही, सगळे सावध असतात, एक वाजेपर्यंत सगळे जागे असतात.
हां, मग ड्रोनचा काय पाठलाग किंवा काय खाली कुठल्या बाजूला गेला, काय पोलिसांना कळवलं?
पोलिसांना नाही, सरपंचाने कळवलं असेल, मी नाही कळवलं, पण सैन्याच्या बाजूला गेले, सैन्याहून पुढे गेले.
हां
मग एकच दिसला.
हां, किती ड्रोन होते? एकच दिसला. खाली होता का उंच होता जास्त?
नाही, घरावर शेडवर होता, शेडवर फिरून गेला घरावर.
फिरून गेला का? ठीक आहे. म्हणजे बघा ड्रोन अजूनही फिरायचं काय थांबत नाही. तर अशा पद्धतीने जर होत असेल तर शेतकऱ्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. काय नाव तुमचं?
संदीप रोडे नाव माझं.
मोठ्याने बोला. हां हां बोला.
संदीप रोडे नाव माझं. अ, साधारणतः ड्रोन नऊच्या नंतर चालू होतात. लोकांची साधारणतः जेवणाची वेळ झाली की ड्रोन फिरायला चालू होतात. नक्की ते ऑपरेट कुठून होत आहेत अ, हे कळत नाही आहे. त्यामुळं सगळा स संभ्रम आहे नक्की. अ, आधी काही दिवसापूर्वी अ, वर्तमानपत्रामध्ये आलं होतं की ते विमान आहे प्रश अ, नंतर विमान आहेत पण ती कं तसं जाहीर केलं नाही आणि त्यामुळे लोकांना अधिकृतरित्या जाहीर झालेलं नाही आहे.
अधिकृत हा.
त्यामुळं लोकांमध्ये संभ्रम आहे आणि संभ्रम असल्यामुळं नक्की कोणावर वेळ कधी येऊ शकते हे साधारणतः कुणालाही सांगता येत नाही. त्यामुळं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. विस विखुरलेल्या रस्त्यामुळं संपर्क करणं अवघड जात आहे आणि त्यामुळं योग्य ती प्रशासनानं लक्ष द्यावं, पोलीस प्रशासनानं लक्ष द्यावं असं विनंती.
एकंदर आता ड्रोनची ज्या गिरट्या वाढल्यात आणि प- पोलीस मात्र त्याचा पाठलाग करतात किंवा लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करतात, परंतु याबाबत ठोस उत्तर मिळत नाही. एक दीड महिना झाले, सगळे अस्वस्थ झालेले आहेत. इथं बघा, या भागात गवारीचं जास्त पीक आहे किंवा अनिल शेटवाळून यांनी सांगितलं का या भागात गवारी किंवा तरकारीला काही प्रमाणात बाजार मिळाला, त्यामुळे शेतकऱ्यांकडे दोन रुपये यायला लागले. परंतु ती शेतकऱ्यांची जी पुंजी कष्टाची ती सुद्धा सुरक्षित राहते का नाही हे सुद्धा मोठं संभ्रमाचं वातावरण झालेलं आहे. कारण चोरट्यांचा उपद्रव वाढल्यामुळं शेतकरी भयभीत झालेले आहे. दिवसभर शेतीमध्ये काम करायचं, रात्रीच्या वेळी समजा बिबट्याची भीती आहे, ड्रोनची भीती आहे, चोरट्यांचा सुळसुळाट आहे. अशा परिस्थितीत शेतकरी आपल्या वाड्या वस्त्यावर आपलं कसं संरक्षण होईल या विवंचनेत आहे. मात्र प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी याबाबत कुठलंही बोलायला तयार नाही, त्याच्यामुळे आणखी संभ्रमात भर पडते असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, पोंदेवाडी.